नमस्कार श्रोते हो, सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे तुमचं हार्दिक स्वागत करतो. पुस्तक वाचन ह्या चॅनलच्या कथावाचन उपक्रमातली आजची कथा आहे विनीता ऐनापुरे लिखित मर्यादा. कथा मनातल्या ह्या त्यांच्या कथासंग्रहातली ही कथा आहे. ही कथा ऐका, आवडली तर जरूर लाईक करा, शेअरही करा आणि तुम्ही आमचा पुस्तक वाचन चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता सादर आहे कथा मर्यादा. धावत पळत ती दादर स्टेशनात पोचली तर पुण्याला जाणारी गाडी प्लॅटफॉर्मला लागत होती. गाडीत चढणाऱ्यांची एकच झुंबड उडाली होती. बायका, मुलं, लहान मोठं, म्हातारं कोणी कोणाचा विचार करत नव्हतं. डोक्यात फक्त एकच, गाडीत घुसायचं. बसायला जागा मिळवायची म्हणून प्रत्येकाची डब्यात शिरण्याकरता धक्काबुक्की. ब्रिजवरून धावत येतानाच ती हे दृश्य बघत होती. एकीकडे हातातली पर्स आणि छोटी सुटकेस सांभाळत होती. गाडी समोर दिसत होती, पण ब्रिजवरून धावत आल्यानं तिला इतका दम लागला की गाडीच्या अगदी शेवटी असलेल्या बायकांच्या डब्याकडे तिला धावेना. समोरच दिसणाऱ्या डब्यात ती घुसली. बसायला जागा मिळणार नाही ही तिला खात्री होती, पण तरीही तिनं एक वार इकडं तिकडे नजर फेकली. सुट्टीचा दिवस नसूनही गाडीला गर्दी होतीच, पण तिचं नशीब जोरावर होतं. ती उभी होती तिथला एक माणूस उठून गेला. तिला अनायसेच जागा मिळाली. खिडकी शेजारी एक म्हातारा माणूस बसला होता. दुसरी सीट तिला. शेजारी कोणी का असेना, आपल्याला तर जागा चांगली मिळाली ह्या विचारानं ती सुखावली. सुटकेस वर टाकून पर्स मांडीवर घेत तिनं हातातल्या रुमालानं चेहरा टिपला. गाडी सुटली, मंद गतीनं पुढे निघाली आणि दूरवरून धावत धावत अगदी गाडीजवळ आलेला एक गृहस्थ तिनं बघितला. गाडीचा वेग हळूहळू वाढत होता आणि हा तर गाडी पकडणार, काय होईल? तिची छाती उगीच धडधडू लागली आणि तो गृहस्थ गाडीत चढला. तिच्याच डब्यात आलेला तिनं पाहिला आणि तिचा कोंडलेला श्वास मोकळा झाला. तिला सुटल्यासारखं झालं. त्याच क्षणी त्या माणसानं तिच्याकडं पाहिलं, त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिच्याही ओठांच्या कडा रुंदावल्या. किती छान हसणं आहे या माणसाचं. मनात विचार आला आणि ती विलक्षण दचकली. शी, काय हे? कोण तो माणूस? आणि त्याचं हसणं आपल्याला छान वाटलं म्हणजे आवडलं? काहीतरीच काय, शोभून दिसत नाही आपल्याला, असं मनाला बजावत तिनं मान वळवली आणि खिडकी बाहेरची दृश्य ती बघू लागली.
2 मिनिटांनी तिचं लक्ष पुन्हा त्या माणसाकडे गेलं. आता तो जरा पुढे पंख्याच्या खाली उभा होता. पाठ टेकण्याकरता एका बाकाचा त्यानं किंचित आधार घेतला होता. सुटकेस दोन पायांच्या मध्ये धरली होती आणि तोही शांतपणे गाडीत नजर फिरवत होता. त्याचं लक्ष इकडं तिकडं बघतानाच तिच्याकडे गेलं. ती आपल्याकडेच पाहत आहे हे पाहून त्यानं आपली नजर तिच्यावर रोखली. त्याचे पिंगट डोळे थोडे बारीक आहेत हे तेवढ्यात तिच्या लक्षात आलं. गाडी धाड धाड धावत होती. कुर्ला, घाटकोपर, ठाणं म्हणता म्हणता पारसिकचा बोगदा ओलांडून गाडी कल्याणला आली आणि पुन्हा एकदा लोकांच्या झुंडी गाडीत शिरू लागल्या. जिथं जागा मिळेल तिथं माणसं घुसू लागली. आपल्याही 2 सीटच्या जागेत तिसरा कोणतरी बसणार हे लक्षात आल्याबरोबर तिनं स्वतःच्याही नकळत थोडं बाजूला सरकून त्याला बसायला जागा दिली. त्याच्या पिंगट डोळ्यात हसू उमटलं. तो तिच्याजवळ येऊन बसला. 2 सीटच्या जागेत तिघं बसल्यानं चांगलीच दाटी झाली. त्यात नव्यानं शिरलेली माणसं मागे पुढे सगळीकडे दाटली होती. गाडी सुरू झाली आणि ती मनातून शरमली. आज हे काय वागणं चाललंय आपलं, हा विचार तिला चैन पडू देईना. 40ला आलेलं आपलं वय, सुखी संसार आणि हे वागणं याचा तिला मेळच घालता येईना. घरून निघताना तिच्या नवऱ्यानं तिचा तीन तीनदा निरोप घेतला होता. परवाच्या दिवशी लगेच ये गं, थांबू नकोस असं बजावून सांगितलं होतं. मुलं थोडी बाजूला आहेत हे पाहून तू घरात नसलीस की मला करमत नाही असंही तो कुजबुजला होता. मुलगा आणि मुलगी आई परवाच्या दिवशी येणारेच ना, मग दादरला घ्यायला येऊ तुला असं बजावत होती. निघताना तिचा पाय जड झाला होता. खरं तर उद्याचाच दिवस मध्ये होता. परवाच्या दिवशी ती परतणार होती. तरी मुलांना आणि नवऱ्याला सोडून जाताना तिचा पाय जड झाला होता. आणि आता घर सोडून 2 तास नाही झाले तर एका परपुरुषाबद्दल ती विचार करत होती. त्याचं हसणं, त्याच्या कोरीव मिशा, त्याची भरपूर उंची, बांधेसूद शरीरयष्टी यावर ती खुश होती. काय झालं एखाद्या माणसाला चांगलं म्हटलं तर? ती मनाशी झगडत होती. चांगल्याला चांगलं म्हटलं तर बिघडलं कुठं? दुसऱ्या मनानं दटावलं, तरीही हे तुला शोभत नाही. दोन्ही मनांचा झगडा सोडवण्याचा ती प्रयत्न करू लागली. लीजिए. त्याने आपल्या हातातले वडे तिच्यापुढं केले. तिनं दचकून डोळे उघडून पाहिलं. वडे? म्हणजे गाडी कर्जतला आली? बाहेर कर्जतचे वडे घेण्याकरता लोकांची धावपळ चालली होती. त्यानं तिच्यापुढं दोन हातात पानांवर ठेवलेले वडे धरले होते. त्या वड्यांच्या आधी त्याचे भरदार केसाळ हात तिच्या नजरेत भरले. तो पिंगट डोळे तिच्यावर खिळवून होता. नको नको, ती म्हणाली. लीजिए प्लीज, त्यानं विनंती केली. नाही, आज तो उपवास है.
क्या है आज? त्याची नजर अजूनही तिच्यावर होती. आज मंगलवार है ना? मेरा मंगलवार का उपवास होता है. तो मोठ्याने हसला. म्हणाला, मंगलवार तो कल था, आज बुधवार है, लीजिए. आणि त्यानं ते वडे तिच्या हातात कोंबले. तिलाही हसू आवरेना. पानी चाहिए? त्याने अदबीनं प्रश्न केला. पानी किधर है? सामने तो है, मैं नीचे उतर कर लाता हूं. नीचे मत जाना, नीचे मत जाना. क्यों? गाडी छूट जाएगी. तो परत एकदा मोठ्यानं हसला. गाडी सुरू झाली. एक एक बोगदा पकडायला ती धडपडत होती आणि हातात आलेला सोडून पुढचा धरायला धावत होती. अंधार प्रकाश, अंधार प्रकाश यातून ती मार्ग काढत होती. गाडीतले लोक स्वस्थ बसून होते. बाहेर अंधार पडायला लागला होता. वातावरण उगीचच उदास वाटत होतं. ती मनाशी शरमली होती. 40 वर्षांचं आपलं वय, संस्कारी सासर माहेर, BSc पर्यंतचं आपलं शिक्षण, इंजिनियर नवरा, दोन गुणी मुलं, आर्थिक सुबत्ता हे सगळं विसरून आपण वागत आहोत, एका परपुरुषाला मनात स्थान देत आहोत, हे काय चाललंय हे तिलाच कळेना. गाडी हिनकळत होती. माणसं एकमेकांच्या अंगावर कलंडत होती. अशा वेळी ती चुकूनही आपण त्याच्या बाजूला झुकू नये म्हणून काळजी घेत होती. त्यातूनही झालेल्या ओझरत्या स्पर्शानं मोहरत होती. तोही मोठ्या वयाचा आहे. केस कपाळावरून मागे हटायला लागले, त्याच्यावरूनच कळत नाही का? ती स्वतःच्याच मनाला बजावत होती. पुरुषाच्या वयावरून त्याच्याबद्दल काहीही अंदाज बांधू नये ही एक गोष्ट, आणि दुसरी अशी की तो सभ्य आहे, तूच आगाऊपणाने वागलीस, तिच्या दुसऱ्या मनानं तिला समज दिली. बरं झालं ते झालं, आता नाही त्याचा विचार करणार, तिनं स्वतःलाच कबुली दिली आणि ती बाहेर बघू लागली. बाहेर स्वच्छ वातावरण होतं. गाडीचं बोगदे पकडणं, प्रकाश अंधाराचा खेळ हे सगळं केव्हाच संपलं होतं. खंडाळा स्टेशन आलं होतं. आप पुणे की रहने वाली है? त्याने विचारलं. नहीं, मुंबई की. लेकिन पुणे की जानकारी है? शांत स्थिर नजरेनं त्यानं विचारलं. हाँ. तो आपको वृंदावन सोसाइटी मालूम है कैंप एरिया में? मुझे उधर जाना है. त्याने सांगितलं. ती गोंधळली. त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही असं आत्ताच ठरवलं आणि लगेचच त्याच्याशी बोलायची वेळ आली. Camp area? कशाला कॅम्पात जायची वेळ आली? पण तरीही ठाऊक नाही असं म्हणणं अडाणीपणाचं नाही का दिसणार? हा मालूम आहे, तिनं बेधडकपणे सांगितलं. खंडाळा गेलं, लोणावळाही मागे पडलं. आतापर्यंत थपकत थपकत चालणारी गाडी एकदम वेगानं धावू लागली. अडथळे पार पडले होते. सगळा सरळ मार्ग होता. तिनं धारिष्ट केलं. आप कहाँ के रहने वाले?
मैं पंजाब का. तरीच ही उंची, शरीरयष्टी, स्निग्ध नजर. मग गप्पांची गाडीही धावू लागली. तिनं आपला नवरा, मुलं, जिच्याकडं उद्याच्या लग्नासाठी चाललो होतो ती नणंद, एक फॉरेनला असलेला दीर, सगळी माहिती सांगितली. त्यानं सुद्धा आपली पत्नी, जुळ्या मुली, एक मुलगा, पंजाबातलं त्यांचं घर या सगळ्याची माहिती सांगून सगळं घर तिच्या डोळ्यासमोर उभं केलं. आता त्याच्या एका मुलीकरता त्यानं जो मुलगा बघितला होता, त्याचे आई वडील कॅम्पात वृंदावन सोसायटीत राहत होते, त्यांना भेटायला तो चालला होता. संथलयीत अत्यंत स्वच्छ नजरेनं तिच्याकडे बघत तो बोलत होता. तीही ऐकत होती, पण तिच्या मनात त्याचं रूप ठसलं होतं. त्याची बारीक सारीक कृतीही ती निरखत होती. त्याचं पंजाबी हिंदी तिला आवडलं होतं. का कुणास ठाऊक ती भारल्यासारखी झाली. ह्या माणसाचा सहवास आपल्याला मिळायला हवा असा विचार तिच्या मनात आला. आला आणि गेलाही, पण तिच्या मनालाच प्रचंड धक्का बसला. आज 20 वर्ष संसार सुख भोगल्यानंतर आपल्याला दुसऱ्या पुरुषाची अभिलाषा उत्पन्न होते, तीही तो पुरुष इतक्या संयत वृत्तीचा भारदस्त असताना. आपलं वागणं चुकतंय याची तिलाही जाणीव होत होती, पण तरीही आपला नवरा, मुलं, नाव लौकिक यांना ती घटकाभर विसरायला तयार होती. अभी कौन सा स्टेशन है? तिनं खिडकीबाहेर नजर टाकली. शिवाजीनगर आलं होतं. गाडीतल्या निम्म्या अधिक लोकांची खाली उतरायची तयारी झाली होती. खरं तर तिला सुद्धा सदाशिव पेठेत जायला शिवाजीनगरला उतरणं सोयीचं होतं, पण तरीही ती उतरली नाही. अभी शिवाजीनगर, नेक्स्ट पुणे. ये तो पुणे ही है ना? हाँ, लेकिन आपको कैंप में जाना है तो पुणे स्टेशन ही उतरना. आप उधर ही? हाँ. तो चलो हम पहले चाय लेंगे. चाय? त्याच्याबरोबर? हॉटेलमध्ये? कोणी पाहिलं तर? हा मनात आलेला विचार तिनं लगेच झटकून टाकला. इकडं कोण येणार आहे मला पाहायला? आणि समजा घेतला चहा एकत्र तर कुठं बिघडलं? पुन्हा कधी आयुष्यात तो भेटणार नाही, मग एक वेळ एकत्र चहा घेतल्यानं काय होणार आहे? गाडीतून उतरताना ती मनाशी झगडत होती. ती उतरली, पाठोपाठ तो सुद्धा. किधर जाएंगे? कौन सा हॉटेल अच्छा है? तिच्यासमोर उभं राहून त्याने विचारलं. त्याच्या पुढं ती एखाद्या छोट्या बाहुलीसारखी दिसत होती. तिला मनातल्या मनात त्याच्या बायकोचा हेवा वाटला. चलो बाहर जाकर देखेंगे असं म्हणून ती निघाली. तिच्याबरोबर तोही निघाला. काकू, हे मंगल काकू! मागून हाक आली, ती दचकली. तिनं वळून पाहिलं. तिची पुतणी तिला गाठण्यासाठी घाईघाईने येत होती. अगं मंगल काकू!
पुतणीची बडबड चालू होती. ती भेटल्याचा आनंद तिच्या शब्दाशब्दातून प्रकट होत होता. पण तिचं मन मात्र काकू या शब्दासरशी जागं झालं. ती भाचीच्या लग्नाकरता पुण्यात आली होती. मामी, मावशी, काकू, वहिनी ह्या आणि अशा विविध नात्यांनी ती लग्नात वावरणार होती. सासरच्या माहेरच्या गोतावळ्यात बुडून जाणार होती. तो गोंधळलेल्या नजरेनं तिच्याकडे बघत होता. त्याला काही सांगण्याकरता तिची पावलं घुटमळली, पण काहीच न बोलता पुतणीला न कळेल अशा बेतानं तिनं त्याला टाटा केला आणि त्याच्याकडं एकदाही न बघता ताड ताड पावलं टाकत पुतणीबरोबर ती निघून गेली. काहीही न समजता बरंच काही समजल्यासारखं तो मनाशी हसला आणि हातातली बॅग सांभाळत चालू लागला.